तर मंडळी, तुम्ही बघू शकता आता हे इडली इथे मी बनवली आहे. अतिशय पांढरी शुभ्र आपली अशी ही इडली झालेली आहे आणि यात मी काही इनो पण टाकलेलं नाही, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर काहीच टाकलेलं नाही. अतिशय नॅचरल पद्धतीने आपलं हे जे इडली बॅटर आहे तर ते मी फर्मेट केलेलं आहे, नॅचरल पद्धतीने केलेलं आहे आणि अतिशय छान आपली इडली इथे बनवून तयार झालेली आहे. आणि आता हे इडली बघा, मी तुम्हाला दाखवते किती सॉफ्ट झालेली आपली इडली. तर बघा आता मध्ये पहा किती सॉफ्ट आणि अतिशय मऊ लुसलुशीत आपली ही इडली झालेली आहे. तर मंडळी, इथे मी काही एकदम भारी तांदूळ वापरलेला नाही, काही बासमती वगैरे असा काही जिरा राईस वगैरे असा कोणताच तांदूळ वापरलेला नाही. रेशनमध्ये जे तांदूळ मिळतात तर त्या तांदळापासून मी इडली कशी बनवली हे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता इथे घेतलेलं आहे मी 2 वाटी तांदूळ. तर बघा, आपण नेहमी आपलं इडलीचं जे मेजरमेंट असतं 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी आपली उडदाची डाळ असते, तर ते आपण नेहमी घेत असतो. तर आता हे तांदूळ जे आहे तर ते मी आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढलेले आहे. म्हणजे आता आपल्याला डाळ आणि तांदूळ इथे यामध्ये भिजत घालायचे आहे. तर आता इथे घ्यायची आपल्याला पांढरी उडदाची डाळ 1 वाटी. तर बघा आता हे पांढरी उडदाची डाळ 1 वाटी घेतल्यानंतर आपण हे जे मेजरमेंट घेतलेलं आहे तर हे अतिशय परफेक्ट आहे. तर तुम्हीसुद्धा हेच मेजरमेंट घेऊन तुम्ही ही इडली तयार करा आणि तुमची इडली कशी झाली हे मला सांगायला मात्र विसरू नका. आणि बघा हे रेशनचे असे खूप छान असे तांदूळ आता रेशनच्या दुकानामध्ये आलेले असतात. तर या तांदळाची अतिशय पांढरी शुभ्र इडली आपली ही तयार होते. तर बघा आता हे तांदूळ धुताना असे दोघं दोघं हाताने आपल्याला धुवायचे आहे. म्हणजे काय होतं ना, याच्या हे जरा थोडेसे काळे असतात तर याचा जो काळपटपणा असतो तर तो काळपटपणा निघून जातो आणि त्यामुळे आपली ही जी इडली आहे तर ही इडली अशी पांढरी शुभ्र तयार होते. तर मी हे असे 4 ते 5 पाण्याने हे तांदूळ इथे धुवून घेतलेले आहे. तर बघा आता हे तांदूळ धुतल्यानंतर आपल्याला इथे गार पाणी टाकायचं नाही, गरम पाणी इथे टाकायचं आहे. तर उकळतं पाणी आपल्याला यात घालायचं आहे. तर गार पाणी जर घातलं तर आपलं हे इडली बॅटर जे आहे तर ते फर्मेट होत नाही. आणि 1 तासासाठी फक्त आपल्याला हे डाळ आणि तांदूळ इथे भिजत घालायची आहे. तर 1 तासामध्ये हे डाळ तांदूळ आपलं भिजून तयार होतं. तर बघा मंडळी, आता 1 तास झालेला आहे. तर आता आपण ते डाळ तांदूळ भिजत घातलं होतं तर पहा आता हे किती वरती आलेलं आहे, म्हणजे हे छान असं भिजलेलं आहे. आणि तुम्हाला आता मी हातावरती घेऊन दाखवते, आपली हे डाळ पहा किती अशी सॉफ्ट झालेली आहे. ही डाळ जर आपली अशी याचे 2 तुकडे जर झाले तर समजायचं की आपली ही डाळ छान अशी भिजलेली आहे. आणि हे जे तांदूळ आहे तर हे तांदूळ पण आपले याचे हे 2 तुकडे होतात तांदळाचे, म्हणजे हे पण चांगल्या प्रकारे आपले भिजलेले आहे. तर असं आपण हे ओळखायचं. तर पहा आता हे तांदूळ पण मी तुम्हाला इथे तोडून दाखवते, म्हणजे हे छान भिजलेले आहे. तर आता आपल्याला हे डाळ आणि तांदूळ मिक्सरला बारीक करायचं आहे.
तर आता एवढं हे डाळ आणि तांदूळ आपण 2 वेळा मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. आणि बघा आता यात आपल्याला गार पाणी टाकायचं नाही, यात पण आपल्याला गरमच पाणी टाकून हे आपलं इडली बॅटर तयार करायचं आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी हे नॅचरल पद्धतीने कसं आपलं इडली बॅटर फर्मेंट केलेलं आहे आणि आपली ही पांढरी शुभ्र इडली कशी तयार झालेली आहे, तर हे तुम्हाला कळेल. तर बघा आता अतिशय बारीक असं आपल्याला हे बॅटर इथे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आणि आता इथे घेतलेला आहे मी एक स्टीलचा कुकर, तर त्या कुकरमध्ये आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. तर बघा आता इथे हे बॅटर आपलं वाटून झालेलं आहे आणि यात मी चवीपुरतं थोडं मीठ टाकणार आहे. तर आपल्याला मीठसुद्धा हे आधीच टाकायचं आहे आणि एकाच डायरेक्शनने आपल्याला हे बॅटर इथे हलवून घ्यायचं आहे. आणि पहा एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे आपलं आणि त्यात ते थोडं गरम पाणीसुद्धा मी यात टाकते आहे. तर एका डायरेक्शनने आपण हे जर बॅटर हलवलं तर ते चांगल्या प्रकारे असं फर्मेट होतं. तर बघा आता असं एकाच डायरेक्शननं ते हलवा, असं इकडनं तिकडनं बॅटर हलवू नका. तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत जर बघितली तरच तुम्हाला कळेल की मी हे बॅटर कसं फर्मेट केलेलं आहे नॅचरल पद्धतीने. आणि पहा यात मी काही सोडा, बेकिंग पावडर, इनो वगैरे काहीच टाकत नाही आहे. फक्त गरम पाणी मी इथे वापरलेलं आहे आणि भिजत घालताना सुद्धा गरम पाण्याचाच मी इथे वापर केलेला आहे. आणि बघा आता हे आपण जेव्हा फर्मेट करायला ठेवू तर याच्यावरती आपल्याला असं उंच भांडं ठेवायचं आहे. म्हणजे आपण जर कुकरचं झाकण इथे लावलं तर ते फर्मेट झाल्यावरती आपलं बॅटर बाहेर यायला नको. आणि बघा आता एका ताट घ्यायचं, ताटावरती हे कुकर ठेवायचं आणि याच्यावरती एक पांढरा शुभ्र कापड किंवा टॉवेल घ्यायचा आणि त्याने हे पूर्ण झाकून द्यायचं रात्रभर. आणि मग सकाळी बघूया आपलं हे बॅटर कसं फर्मेट झालं ते. तर आता इथे बनवणार आहोत आपण इडलीबरोबर खायला सांबर. तर पहा आता मी काही डाळ वगैरे शिजवून मग त्याला फोडणी वगैरे घालून असं काहीच करणार नाही आहे. तर आपल्याला कुकरमध्येच फोडणी घालायची आहे आणि याचाच आपल्याला तो सांबार तयार करायचा आहे. तर आपलं हे तेल तापलेलं आहे आणि आता हे मोहरी आपली टाकलेली आहे, जिरं आणि मोहरी, आणि ही जिरं मोहरी तळतळायला लागली की मग आता आपल्याला यात टाकायचं आहे आलं लसणाची पेस्ट. तर बघा आता आलं आणि लसणाची पेस्ट मी यात टाकलेली आहे आणि हे चांगलं फ्राय झाल्यानंतर आता आपल्याला यात टाकायचं आहे थोडा हिंग. तर सांबार म्हटला म्हणजे त्यात हिंग हा यायलाच पाहिजे. हिंगामुळे आपल्या सांबाराची जी टेस्ट असते तर ती अतिशय छान लागते. आणि आता हा हिंग आणि आलं लसूण पण छान आपलं असं परतून झालेलं आहे. तर आता यात टाकायचं आहे आपल्याला कांदा. तर एक छोटासा कांदा मी घेतलेला आहे आणि तो कांदा पण आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो पण टाकायचा आहे, टोमॅटो पण आपल्याला यामध्ये फ्राय करायचा आहे. आता टोमॅटो फ्राय झाल्यानंतर आपल्याला यात टाकायचा आहे एक बटाटा. तर एक कच्चा बटाटा मी घेतलेला आहे आणि तो बटाटा टाकल्यानंतर इथे घेतलेली मी एक शेवग्याची शेंग. तर ती शेवग्याची शेंगसुद्धा आपल्याला या सांबारामध्ये टाकायची आहे. तर पहा अतिशय इझी पद्धतीने आपण इथे सांबार तयार करणार आहोत. आणि थोडी हळद टाकलेली आहे आणि तिखटसुद्धा मी चवीपुरते इथे टाकलेलं आहे.
तर काही आपले जास्त भांडे पण भरणार नाही आणि आपल्याला जास्त वेळ पण लागणार नाही सांबार तयार करायला. आणि इथे आता मी ही तुरीची डाळ घेतलेली आहे, तर ही थोडा वेळ पूर्वी मी पाण्यात टाकलेली होती आणि तिला स्वच्छ धुवून मी आता ती तुरीची डाळ पण यामध्ये टाकलेली आहे. तर तुम्हाला जर तुरीची डाळ वापरायची नसेल तर तुम्ही यात फ्लावर किंवा मुगाची डाळ अशी सुद्धा वापरू शकतात. आणि आता हे पूर्ण फ्राय झाल्यानंतर आपल्याला यात थोडं पाणी टाकायचं आहे. तर आपल्याला जेवढं लागत असेल तेवढं पाणी आपल्याला यात घालायचं आहे. आणि आता हे पाणी टाकल्यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे आता सांबार मसाला. तर बघा आता हा जो सांबार मसाला आहे तर हा मी घरी बनवलेला आहे. तर याची लिंक जर तुम्हाला पाहायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, तर तुम्ही ती चेक करून बघू शकता की हा सांबार मसाला मी घरी कसा तयार केलेला आहे आणि अतिशय टेस्टी आपला हा सांबार मसाला तयार झालेला आहे. आणि तो मी इथे 1 चमचा घेतलेला आहे आणि थोडं चवीपुरतं मीठ मी इथे टाकलेलं आहे. आणि आता हे सर्व एकत्र झाल्यानंतर आपल्याला वरून यावरती कोथिंबीर टाकायची आहे. तर आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपल्याला कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या इथे घ्यायच्या आहे. आणि आता इथे घेतलेलं आहे मी एक इडली पात्र. तर माझ्याकडे आता हे हँडलिमचं इडली पात्र आहे, खूप पूर्वी मी घेतलेलं होतं, तर तेव्हाचंच पात्र आहे माझ्याकडे हे. आणि त्यात टाकायचं आहे आपल्याला एक लिंबाची फोड. म्हणजे याने काय होतं, आपले जे भांडं असतं तर ते आपण इडली करतो तेव्हा याला वाफ येते आणि त्यामुळे ते काळं पडतं. तर हे लिंबू टाकल्यामुळे ते काळं पडत नाही. आणि आता हे आपले जे इडली पात्राचे जे भांडे आहे तर याला आपण आता तेलाने ग्रीस करणार आहोत. आपण याला तेल लावायचं आहे आणि तेलाने हे आपल्याला ग्रीस करायचे आहे. तर बघा आता माझ्याकडे हे हँडलिमचं इडली पात्र असल्यामुळे मी याचा नेहमी वापर करते आणि आपल्याला काही रोज आता वापर करायचा नाही, कधीतरी आपण इडली करतो आणि म्हणून मग मी काही ते स्टीलचं भांडं इथे घेतलेलं नाही, हँडलिमच्या भांड्यामध्येच मी नेहमी इडल्या बेक करते. तर आता हे तेलाने आपल्याला पूर्ण ग्रीस करून घ्यायचं आहे. तर आता बघूया आपलं बॅटर कसं झालं ते. तर हे रात्रभर मी असं झाकून ठेवलेलं होतं, तर आता माझा थोडा धक्का लागला होता म्हणून हे भांडं इथे साईडला झालं. तर बघा आता हे बॅटर आपलं फर्मेंट. आता बघा यात आपण काहीच सोडा, बेकिंग पावडर वगैरे काहीच टाकलेलं नाही, म्हणून हे असं आपलं कुकरच्या बाहेर बॅटर आलेलं नाही आहे, पण हे फर्मेंट झालेलं दिसतंय आपलं बॅटर. आणि आता इडली करताना आपण हे बॅटर हलवायचं नाही, तर आपण एकाच डायरेक्शननं हे इडली बॅटर घेऊन आपण ह्या इडली पात्रामध्ये टाकणार आहोत आणि ह्या तशाच आपल्याला इडल्या ह्या बेक करायच्या आहे. तुम्ही जर हे बॅटर हलवलं तर हे जे फर्मेंट झालेलं असतं तर हे खाली बसून जातं आणि त्यामुळे आपल्या इडल्या ह्या अशा मऊ आणि सॉफ्ट होत नाही. तर बघा आता ह्या इडली पात्रात मी हे बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि आता इकडे गॅसवरती आपल्या पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. तर बघा आता हे पाणी पण आपलं गरम झालेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण हे इडलीचे भांडे ठेवूयात.
तर आता हे भांडे ठेवल्यानंतर आपल्याला हे इडल्या 10 ते 15 मिनिटांसाठी बेक करायचे आहे. आणि इकडे आता आपला सांबारसुद्धा तयार झालेला आहे. तर आता हे कुकरचं झाकण उघडल्यानंतर आपल्या ह्या सांबाराचा जो वास आहे ना तो अप्रतिम येतो आहे. तर अतिशय सुंदर आपला ह्या सांबाराचा वास इथे येतो आहे. आणि यात मी थोडा गूळसुद्धा घातलेला आहे. तर बघा मंडळी, गुळाने आपला हा सांबार जो आहे तर तो अतिशय छान असा टेस्टी लागतो. आणि आता हे जे डाळ वगैरे आपल्याला दिसत आहे तर हे आपण थोडं रवीच्या साहाय्याने याला घोटून घेऊ आता. तर चमच्याने घोटलं तरी चालेल आणि जर नाही घोटलं गेलं तर तुम्ही रवीच्या साहाय्याने सुद्धा हे असं घोटू शकता. तर बघा आता मी थोडं हे रवी वापरते आहे आणि याच्याने आपण ते घोटून घेऊ, म्हणजे आपला हा सांबार जो आहे तर तो प्लेन तयार होईल. तर बघा आता आपला छान असा सांबार तयार झालेला आहे आणि शेवग्याच्या शेंगांची पण चव खूप छान लागते या सांबारामध्ये. तर बघा आता अशा प्रकारे हा सांबार इथे बनवून तयार झाला आहे. तर आता बघूया आपण आपल्या इडल्या कशा झाल्या ते. तर आपल्या इडल्या पण अतिशय छान अशा बेक झालेल्या आहे आणि खूप पांढऱ्या शुभ्र आपल्या इडल्या इथे दिसत आहे. तर हे इडली गार झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते आपल्या कशा झाल्या इडल्या ते. तर बघा आता हे मी इडली काढते आहे, त्याच्या खाली काहीच लागत नाही आहे. आपण जेव्हा चांगले तांदूळ वापरतो तर आपल्या ह्या भांड्याला पण परत आपलं हे इडलीचं बॅटर चिटकलेलं असतं आणि पहा काहीच त्याला लागत नाही आहे आणि अतिशय छान अशा आपल्या ह्या इडल्या बाहेर आलेल्या. आणि बघा आता आपल्या ह्या पांढऱ्या शुभ्र अतिशय छान अशा रेशनच्या तांदळाच्या इडल्या बनवून तयार झालेल्या आहे. यात काहीच प्रिझर्वेटिव्ह आपण टाकलेलं नाही आहे. नॅचरल पद्धतीने इडली ही आपली तयार झालेली आहे आणि खायला पण खूप टेस्टी आपली ही इडली इथे झालेली आहे. आणि आता ह्या इडल्या अशा मी दाखवल्यानंतर तुम्हाला सांबारसुद्धा दाखवते की आपला सांबार पहा किती छान दिसतो आहे. इडली सांबार बघून अशी खायची इच्छा होते आहे आपली. आणि बघा आपली इडली किती पांढरी शुभ्र अशी मऊ लुसलुशीत अशी ही इडली तयार झालेली आहे. तर फ्रेंड्स, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं जे बटन आहे ते क्लिक करायला विसरू नका. आणि चला भेटूया आपण अशा पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.